नमस्कार, चला मराठी शिकूया या माझ्या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून आज आपण सुलभ भारती मराठी इयत्ता पाचवी या पाठ्यपुस्तकातील धडा नंबर बावीस वाचूया लिहूया. तर इथे या धड्यावरील छोटासा स्वाध्याय आहे तो पाहणार आहोत. तर हा स्वाध्याय निबंध लेखन रूपात आहे. चला पाहूया. प्रत्येक विषयाबद्दल आपण थोडी थोडीशी माहिती आज पाहणार आहोत. इथे काही तुम्हाला माहिती दिलेली आहेत. आंबा हा सण आहे, सांताक्लॉज, इथे सायकलची बचत आहे, त्याचबरोबर हा मासा आहे. याबद्दलचे व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केलेले आहेत. तर आता आपण राहिलेला हा भाग पाहणार आहोत आणि या सर्वांची उत्तरे आपण आज समजावून घेणार आहोत की कसे छोट्या रूपात निबंध लिहायचे आहेत. चला पाहूया. पहा, इथे आहे गुलाब आणि या गुलाबविषयीही काही शब्द दिलेले आहेत. फूल, रंग, वास, राजा, उपयोग आणि व्यवसाय. तर इथे त्याविषयी छोटीशी माहिती मी इथे दिलेली आहे, तर ती तुम्ही वाचून तुमच्या नोटबुकमध्ये स्क्रीनशॉट मारा आणि लिहून घ्या. त्यानंतर आपला आहे दुसरा निबंध आहे छोटासा मोर. मोराबद्दल पण आपल्याला पक्षी आहे, रंग, आवाज, पिसे, नाच आणि अन्न त्याचं काय आहे याबद्दल अगदी छोटी छोटी वाक्यरचना आपल्याला करायची आहे, ती इथे आपल्याला दिसत आहे. ही ही तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. त्यानंतर आपण पाहणार आहोत पुढील निबंध, माझा आवडता सण, माय फेवरेट फेस्टिवल. तर दिवाळीचं इथं चित्र दाखवलेलं आहे. तर हे चित्र आपण पाहून त्या त्यावरील काही शब्द दिलेले आहेत त्यांचा वापर करून आपण हा छोटासा निबंध लिहिणार आहोत. दिवाळी, कंदील, पणत्या, फटाके आणि फराळ. तर या शब्दांचा वापर करून हाही निबंध आपण इथे पूर्ण केलेला आहे, तोही तुम्ही पाहून घ्या. त्यानंतर आहे शेवटचं गार्डन म्हणजेच बाग. तर बागेमध्ये तुम्हाला काय काय दिसत आहे, उदाहरणार्थ बाग, शोभा, खेळणे, बागे, फुलझाडे, मोकळी हवा अशा पद्धतीच्या शब्दांचा वापर करून इथेही वाक्यरचना पूर्ण केलेली दिसत आहे. तर ही सर्व छोटे छोटे हे चार निबंध तुम्हाला इथे उत्तरासहित दिलेले आहेत. तर तुम्ही ते व्यवस्थित वाचून स्क्रीनशॉट मारा आणि लिहून घ्या आणि सर्व निबंध पाठ करा. परीक्षेसाठी खूप उपयुक्त अशी ही छोटीशी माहिती आहे. तर आपल्याला हे छोटे छोटे निबंध कसे वाटले कमेंटद्वारे जरूर कळवा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब लवकरात लवकर करून घ्या, कारण असे छान छान सर्व व्हिडिओ, सर्व स्वाध्याय, सर्व पाठविश्लेषण, कविता, मराठीचे सर्व विषयांचे तसेच सर्व इयत्तांचे मी व्हिडिओ अपलोड करत असते. तर ते वरचेवर बघत चला आणि तुमच्या कमेंट अवश्य कळवा. कसा वाटला व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर अवश्य करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिलात सर्वांना मनापासून धन्यवाद. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.